Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
हयात युनिटी फाउंडेशनच्या वतीने मोहरम निमित्त भंडारा, धार्मिक ऐक्याचा संदेश देत भाविकांना अन्नदान. धार्मिक ऐक्याचा संदेश देत हयात युनिटी फाउंडेशनच्या वतीने मोहरम निमित्त सर्व धर्मीय भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते भंडाऱ्याचा प्रारंभ करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या भंडाऱ्याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घेतला. याप्रसंगी साहेबान जहागीरदार, हयात युनिटी फाउंडेशनचे अध्यक्ष शहेबाज बॉक्सर, ताउशा शेख, मुजफ्फर शेख, अब्दुल बागवान, आझाद सय्यद, वाहिद हुंडेकरी, सोहेल बाबा अन्सार आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
हयात युनिटी फाउंडेशन कोटला परिसर, या परिसरामध्ये शहबाजभाई बॉक्सर व त्यांचे सर्व मित्रपरिवार, या सर्व युवकांनी मिळून, खरं तर कोटला परिसर म्हणजे एक मोहरमचं एक वेगळं श्रद्धास्थान आहे. मोहरमच्या निमित्तानं त्याच्यामध्ये भाविक वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामधून असेल, राज्यामधून असून या ठिकाणी येतो आणि त्यांच्याकरता मोहरमच्या आठवीच्या निमित्तानं दरवर्षी हा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करत होतो. तर सर्वांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा. आयोजकांचं, शहबाजभाई असतील, त्यांच्या सर्व टीमचं असेल, मी मनपूर्वक या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. सर्वांना या मोहरमच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
हर साल के मुताबिक इस साल भी हयात युनिटी फाउंडेशन और केएमसी इनके जानिब से यहाँ पर बहुत सालों से हर तरह का प्रोग्राम हो रहा है, जैसे कि डेकोरेशन का, खाने का, हर चीज़ का. तो इस साल भी हयात युनिटी फाउंडेशन की तरफ से यहाँ पर बहुत ही बेहतरीन तरीके से शाकाहारी खाना जो है यहाँ पर हिंदू मुस्लिम भाईचारे का एक प्रतीक बोल के यहाँ पर बांटा गया. और इसके जो ओपनिंग है, ओपनिंग हमारे आमदार साहब संग्राम भैया जगताप इनके हाथ से, हमारे वसीम भाई हुंडेकरी, सादिक भाई मेंबर और हमारे केएमसी के अंसार भाई, इनके हाथों से यहाँ पर ओपनिंग की गई. और इसका खाने का जितना भी लाभ है यहाँ सभी हिंदू मुस्लिम भाइयों ने इसका बेहतरीन तरीके से उठा लिया है और आगे भी ये काम हमारे जानिब से इंशाल्लाह आगे होते रहेगा. यही दो बोल बोल के मैं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.